ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान गोयनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज मी तुम्हाला शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय तसे श्रावणी सोमवारची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा कारण की श्रावणातील हा शेवटचा सोमवार आहे तसेच हा अध्याय ऐकल्याने तसेच सोमवारची कथा ऐकल्याने आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते व आपले दुःख गरिबी हे देखील दूर होत असतात व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल शिवलीला अमृत अध्याय करावा श्री गणेशाय मह नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्ष भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजार रुद्राक्षे धारण करणाऱ्या शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखेमध्ये एकशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मनगटात बारा बारा एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याचप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाच्या रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते, ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो यासंबंधीची कथा एका काश्मीर देशात भद्रसे नावाचा पुण्यात्मान्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतिवान प्रजा हितदक्ष होता प्रजा राजाची स्तुती करत होती सुंदरपती व्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार अन्याकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता मननशील श्रोता आरोग्य संपन्न दानशूरदाता हे सर्व पूर्वजन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने व्रत केली तेव्हा त्या ते दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करत माता पिता एकुलता एक पुत्र एक मौल्यवान दागिने वस्त्रे घालून त्यांना सजवित कौतुकाने निहाळीत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्येच ते रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र व्यासमहर्षी त्यांचा पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी ज्ञानी परंपरा होती पराशर ऋषींनी पूर्वी राक्षसत्र केले होते मद्रसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरू होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव अम्मा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जप या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते, ना ते कोणाशी बोलत नाही राजस्व वैभव यांना आवडत नाही यांचे आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी सांभाळतील मुलांना आशीर्वाद दे त्यांच्या तेजस्वी मुखाकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वैश्य होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्याजवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनवान असो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करत असे अन्नछत्रही तिने चालवले उदार आणि वृत्तीने ती दानी होती श्रावणात एक कोटी शिवलिंग तयार करून त्याची पूजा ब्राह्मणांकडून करून घे त्यांना दानदक्षिणा देई तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदीच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्य तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्तीपरीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदीकडे आले शिवाचे पुरुषी लावणे पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातील रत्नखडीत कंकन तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंक काढून महानंदीच्या हाती दिले महानंदीला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाले असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्याजवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्याजवळ येत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे बंगले जळून गेले किंवा हरवले तर मी प्रवेश करेन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे हां अवश्य म्हणून महानंदेने ते तेजस्वी शिवलिंग नृत्यशाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ते, ते दोघेही रत्नखचित मंचकावर झोपली तिला झोप लागलेली पाहून शंकरांनी लीला केली नृत्यशाळेला आग लावली आगीच्या ज्वाला पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागी केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते हे एक तास महानंदा घाबरी झाली शिवलिंग भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नमः शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाली तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्ष धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्नीकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदयचलावरून सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचेवर चेंडू झेललेला त्या सहजपणे महानंदेला वरचेवर उचलले छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे तो वर्मा देवा उद्धरून तू शिव अंतर्धाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेले त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुधा तृष्णा नाही म्हणून तेथे ते भेदबुद्धी काम क्रोध दुःख मध मत, मत्सर नाही तेथील पाणी अमृताप्रमाणे गोड कल्पतरुची बने कामधेनूची खिल्लारे चिंतामणीची घरे तेथे ते शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानवदेह हो अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्यकारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान आपत्यासह पराश ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती काळ राज्यकारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण ते दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरेच सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल एक तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे एक तास राजा मुच्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली हंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करू शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषींनी त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते एक जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फुरण होऊन महत नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रज तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधात्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधात्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा राजाभद्रसिना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर अम्रवृक्षाची पाने ठेव रुद्रपठन करून ते पाणी मंत्र तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपडे अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस करावे तर तुझा पराशर ऋषींनी अशा प्रकारे राजाला राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला समाधान वाटले त्यांनी भक्तीभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मन आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरव्य आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शुभलक्षणयुक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे गड गंगाजलाने भरले त्यावर आम्रपल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राचा घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यूसमय जवळ आला आणि राजपुत्र मूर्छित होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराशर ऋषीने ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडत होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्धावस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे बाळावर शेंदूर वाढले दाढी काळा भिन्न होता त्याचवेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारीत मारीत ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव एकताच राजाच्या अंगावर आनंदाने रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्यांनी जय जयकार केला पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात आणि मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दान दक्षिणा दिली ब्राह्मणाने राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी नारद तेथे अचानक प्रकट झाले नारद वाल्मिकी व्यास गुरु असल्याने त्रिभुवनाला वंदे आहेत चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात देवतांना सुद्धा त्यांची आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील मंत्र प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसवून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपला त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्यदृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्ग चौगी शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तू कोणाच्या आज्ञेने भद्रसिंहाच्या वर्ष आयुष्य आहे राजा केल्यामुळे तुझ्या मुलाचे मुला मृत्यूचे संकट टळे राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतधाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप कन्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदास गेले फलश्रुती हे वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे दूर होतील रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाचे बाधा ग्रहपीडा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा आता मी तुम्हाला श्रावण सोमवारची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा कहाणी सोमवारची आटपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य होता रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूचं भेट होतं तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ का मी येऊ का असा ध्वनी उठे हा मागं पाहि तो तिथे कोणी नाही भी त्या भीतीने वाळू लागला तेव्हा गुरुनी विचारलं खायला प्यायला वाण नाही बाबा असा रोड का खायला प्यायला वाण नाही हाल नाही अपेष्टा नाही स्नान करून येते वेळेस मला कोणी मी येऊ का मी येऊ का असं म्हणतं मागं पाहतं तर कोणी नाही याची मला भीती वाटते गुरुजी म्हणाले भिवू नको मागं काही पाहू नको कुशाल त्याला ए म्हण तुझ्या मागून येऊ दे मग शिष्यानं काय केलं रोजच्या प्रमाणात स्नानाच केला पूजा करून येऊ लागला मी येऊ का असा ध्वनी आला ये ये असा जवाब दिला माग काही पाहिलं नाही चालत्या पावली घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी आहे त्या दोघांचं लग्न लावलं त्यांना एक घर दिलं त्यानंतर काय झालं श्रावणी सोमवार आला बायकोला म्हणू लागला माझी वाट पाहू नको उपाशी राहू नको आपण उठला शंकराच्या पूजेला गेला हिनं थोडी वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसली एक घास तोंडात घातला इतक्यामध्ये पती आला अगं अगं अग दार उघड पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिला हात धुतला दार उघडलं पती घरात आले नित्य करू लागले पुढं दुसरा सोमवार आला त्या दिवशीही असंच झालं असं चारी सोमवारी झालं सरता सोमवार आला रात्री नवल झालं दोघंजण पलंगावर गेली पलंगाखाली उजेड दिसला हा उजेड कशाचा ताटे भरल्या रत्नांचा ही रत्न कुठून आली मनात बिहून गेले माझ्या माहेरच्याने दिली तुझं माहेर कुठं आहे वेळूच्या बेटी आहे मला तिथं घेऊन चल पती सहली मणी शंकराची प्रार्थना केली मला अर्ध के माहेर दे तो वेळूचं बेट आलं मोठा एक वाडा आला कोणी म्हणे माझा मेहुना आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे माझी नणंद आली कोणी म्हणे माझी बहीण आली दासी बटकी राबतायत शिपाई पहारा करतायत बसायला पाठ दिला पूजनाचा थाट केला जेवण झाली सासऱ्यांची आज्ञा घेतली घरी परतली अर्ध्या वाटेत आठवण झाली खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयांता परत गेली घर नाही दार नाही शिपाई नाहीत प्यादे नाहीत दासी नाहीत बटकी नाहीत एक वेळूचं बेट आहे तिथं हार पडला आहे हार उचलून गळ्यात घातला नवऱ्याने विचारलं इथलं घर काय झालं जसं आलं तसं गेलं अभय असेल तर सांगते चारही सोमवारी हा कि जेवती ताटं ढकलून दिली रत्नांनी भरली सोन्याची झाली ती मला देवानं दिली आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले माहेरची म्हणून सांगितली शंकराची प्रार्थना केली अर्धघटकेचं घटकेचं माहेर मागितलं त्यांनी तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा अम्मा पाव कहाणी सोमवारची खुलवर दुधाची एका परमेश्वरात तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा परंतु हे घडतं कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली राजानं दंडी पिटली गावातल्या सर्व माणसांना आपल्या घरचं सगळं दूध घेऊन तर सोमवारी महादेवाच्या देवडी पूजेला यावं सर्वांना दाग पडला घरोघरची माणसं घाबरून गेली कोणाला सूचनाचं झालं त्याचप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकी सुनांना न्हावू हो घातलं गाई वस्त्रांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सातक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन बेलाची पानं घेतली आणि फुलभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावी पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदिकेश्वरा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं पण तुझा गाभारा काही भरला नाही माझ्या कुलब दुधानं भरणार नाही पण मी आपली भावभक्तीने अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं पूजा घेऊन मागे परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं देवळीत शिपाई बसवले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजानं तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभयवचन दिलं तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले हे देवाला उडत नाही म्हणून भरत नाही याला युक्ती काय करावी मुला वासरांना दूध पाजावं वा, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा म्हणजे देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल नंतर राजानं म्हातारीला सोडून दिला गावात दवंडी पेटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबळांना गाई वास्त्रांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला मतारीला इनाम दिले लेकी सुना घेऊन ती सुखानं ना नांदू लागली तसे तुम्ही आम्ही नांदो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सप संपूर्ण हो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद